नवापूरमध्ये जवळजवळ 8 लाख कुक्कुट पक्षी, अंडी, खाद्य नष्ट करण्याचे प्रशासनाकडून सर्वात मोठे ऑपरेशन पार पडले. दिनांक 21 फेब्रुवारी रविवारी स्थानिक प्रशासनाला विसरवाडी परिसरातील जावेद पोल्ट्री आणि बंगलावाला पोल्ट्री दोन फार्ममधील कुक्कुट पक्ष्यांचे अहवाल बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आल्याचे अहवाल प्रशासनामार्फत प्राप्त होताच तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि पशुसंवर्धन अधिकारी यांनी विसरवाडी परिसरात रविवारी कलिंग ऑपरेशनला सुरुवात केली. जावेद पोल्ट्री फार्म येथील रविवारी दुपारी 4:30च्या दरम्यान अधिकाऱ्यांनी भेट देऊन कुक्कुट पक्षी अंडे नष्ट करून त्यांना जेसीबीद्वारे खड्डा खोदून पुरवण्यात आले. एक महिन्यापासून नवापूर तालुक्यात बर्ड फ्लू संसर्गाने थैमान घातले असून आतापर्यंत लाखो कोंबड्यांची विल्हेवाट लावण्यात आली. तर आज सकाळी बंगलावाला पोल्ट्री फार्मवर पशुसंवर्धन अधिकारी आपल्या टीमसोबत दाखल झाले आणि सकाळी 10 वाजेपासून कलिंग ऑपरेशनला सुरुवात झाली. रविवारी जावेद पोल्ट्री फार्ममध्ये असलेल्या 8303 पक्षी व 40,000 अंडे कुक्कुट पक्षाचे कलिंग ऑपरेशन करून जेसीबीद्वारे खड्डा खोदून नष्ट करण्यात आले. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
पट करून सकाळी 7च्या आज समजलं सोमवार आणि 22 तारीख, 22 तारीख आहे ना आज, 22 तारखेला सोमवारी. आता बघा हे पत्रकार भाऊ आले आणि मी त्यांना समज असं असं परिस्थिती आमच्यावर करून राहिले, थोपून राहिले. जानेवारी फेब्रुवारी 22 तारीख, 22/2/2021, 11 वाजून 39 मिनिटं झाले. आता पट करून एक तास नाही लागलं त्यांना मारायला. आम्हाला कोंबडीचे पिल्लू आणून मोठे करायला असं घाम करावा लागतो आम्हाला. कसं काय आता तुम्ही म्हणता एककडे एक शेतकरीचा जोडधंदा म्हणून पोल्ट्री फार्म आणि तुम्ही असं मारायला येतात विनाकारणच, काही नाही. हां, मोर्टॅलिटी आहे, बिमारी आहे, कोणाला नुकसान आहे, कोणाचा काही आहे, तर आम्ही त्याला तुमचे समोर उभा आहेत ना, तुम्ही आम्हाला सांगा ना, त्याचे निराकरण निघेल. पण हे असं पट करून JCB आणला, खड्डा केलं, जसं आम्ही फार मोठा म्हणजे जोडधंदा करून कितीक लोकांना आम्ही उद्योग देऊन आमचा उदरनिर्वाह करून आम्ही फार मोठं पाप केलं, असं काही तर नाही ना. म्हणजे हे काही योग्य नाही वाटत मला असं. म्हणजे येऊन गेले पटापटा सर्व त्यांचं काम करून राहिले, मुंडी मरून राहिले. आता जीवदया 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 संस्था आहे, कुठे गेले ते? इथे येऊन उभा राहायला पाहिजे शेतकरी संघ की बा जीवदया हे तुम्ही चुकीचं करून राहिले. मी परत परत सांगून राहिलं, माझ्या शेडमध्ये एक पण पक्षीची मरतूक नाही. हे संबंधित डॉक्टर लोक.
मेरे यहाँ 9120 मुर्गी थी, उसमें से 20 तारीख को यहाँ से कलेक्शन रिपोर्ट ले गए थे, मुर्गी का सैंपल ले गए थे, तो आज दोपहर में पॉजिटिव आया। आज 21 तारीख है और मेरी पूरी मुर्गी मार दी है, कलिंग कर दिया है और 40,000 अंडा था वो भी पूरा नाश कर दिया।
नुकसान?
नुकसान 25 लाख जैसा नुकसान है हमारा टोटल।
ओके.
और कुछ सरकार से कुछ मांगनी है?
सरकार से ये है कि हमारे भाई जल्दी से भरपाई हो, नुकसान भरपाई हो।
नुकसान भरपाई मिले. अच्छा.